केलंय. तर अ, इथे आमच्या टीममध्ये डोळ्याचं आहे, जनरल आहे. तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असेल तर तुम्ही सांगा, त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला पेशंट तुमचे जे काही तुमचे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू. पण जे एखाद्याने डोळ्याचं तपासणी केलेली आहे आणि तपासणीनंतर त्याचं अ, मोतीबिंदूचं ऑपरेशन्स वगैरे करायचं आहे असं जर सांगितलं तर त्याची नोंदणी ईश्वरीकडे करावी, ईश्वरी देसाईकडे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आम्ही अ, त्या तिकडनं ती लोकं हुबळीला पाठवतात. हुबळीमध्ये तुम्हाला फुकट ऑपरेशन करून मिळतं. तेच ऑपरेशन तुम्ही बाहेर केला तर कमीत कमी तुम्हाला पंधरा ते वीस हजार, जास्तीत जास्त लाख लाख इतका खर्च येतो. पण जर तुम्ही व्यवस्थित नोंदणी केली तपासणीनंतर तर ते तुम्हाला डेट देतात. त्या डेटला आला तर गाडी असते, गाडीने हुबळीला पाठवून तुम्हाला त्याचं ऑपरेशन फुकट करून मिळतंय. त्यामुळे ह्याची तुम्ही आता काय असेल ती नोंदणी करून घ्या, नाहीतर काय होतंय की तुम्ही येता, तपासता, जाता, मग तुमची गावं कुठेतरी आतमध्ये असतात, म्हणजे कॉन्टॅक्ट करणं फार कठीण होतं. तर त्याच्यापेक्षा जर असेल ऑपरेशन करायचं असेल तर नाव, पत्ता सगळं देऊन व्यवस्थित जा, जेणेकरून तुम्हाला कळून तुमचं ऑपरेशन फ्री केलं जाईल. आणि संजीवनी सेवा ट्रस्टच्या वतीने जे काय काम चालू आहे, हे गेले जवळजवळ दीड दोन वर्ष आम्ही दर महिन्याला एक कॅम्प एकेका गावात करतो आणि एक खरंच म्हणजे.